नमस्कार मित्रांनो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांची तीन हजार सहाशे दोन पदांची भरती लवकरच. दोन हजार पंचवीस अंगणवाडी सेविका भरतीसाठी आवश्यक कागदपत्र कोणती? दोन हजार पंचवीस राज्यातील अंगणवाड्यांमध्ये दहा हजार पदांची भरती सर्व जाहिरात या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती दोन हजार पंचवीस. राज्यात अंगणवाडी सेविका व मदतनीसांची सुमारे तीन हजार सहाशे दोन पदे रिक्त आहेत. त्याचप्रमाणे बाल विकास प्रकल्प अधिकारी व पर्यवेक्षकांची पदे रिक्त आहेत. ही पदे रिक्त पदे भरवण्याबाबत कार्यवाही सुरू असल्याचे लेखी उत्तरात नमूद केले आहे. महिलांसाठी सुवर्ण संधी. महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांसाठी भरती प्रक्रिया जाहीर केली आहे. या भरती अंतर्गत पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका आणि तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस पदे भरली जाणार आहेत. या भरतीसाठी पात्रतेचे निकष काय आहे हे जाणून घेऊया. एकात्मिक बालविकास योजनेत राज्यात स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाडिया नजीकच्या जिल्हा परिषद शाळेतील रिक्त खोल्यांमध्ये स्थलांतरित करण्याचा धोरणास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. त्यासाठी जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी यातील अंतर जास्तीत जास्त एक किलोमीटर असावे असे स्पष्ट करण्यात आले आहे. महिला आणि बालविकास विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. केंद्र सरकार पुरस्कृत एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत राज्यात पाचशे त्रेपन्न बालविकास प्रकल्प आहेत. त्यात एकशे चार नागरी तर चारशे एकोणपन्नास ग्रामीण प्रकल्पाचा समावेश आहे. या अंतर्गत एक लाख दहा हजार सहाशे एकोणसत्तर अंगणवाडी केंद्र मंजूर आहेत. चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत स्वतःची इमारत उपलब्ध नसलेल्या अंगणवाड्या नजीकच्या जिल्हा परिषद शाळेत रिक्त खोल्या असल्यास त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबतचे धोरण तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाडी नजीकच्या जिल्हा परिषद शाळेची रिक्त खोल्यांमध्ये स्थलांतरित करण्याचे धोरण तयार करून त्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. तसेच स्थलांतराबाबतच्या सूचनाही देण्यात आल्या आहे. भाड्याच्या जागेत, समाज मंदिर अशा ठिकाणी कार्यरत असलेल्या अंगणवाड्यांना स्थलांतर धोरण लागू राहील.
स्वमालकीची इमारत बांधण्याचे प्रस्तावित असलेल्या अंगणवाड्या स्वमालकीची इमारत उपलब्ध झाल्यावर त्या ठिकाणी कार्यान्वित करावेत. स्थलांतर करताना अंगणवाडीचे सध्याचे ठिकाण आणि जिल्हा परिषद शाळा यातील अंतर जास्तीत जास्त एक किलोमीटर पर्यंत असावे. अंगणवाडीसाठी शाळेच्या इमारतीची खोली उपलब्ध करून देताना शाळेची इमारत, वर्गखोली संरचनादृष्ट्या वापरण्यास योग्य आणि निर्धोक असल्याची खात्री करावी. तसेच वर्गखोली सुस्थितीत असल्याची केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक यांनी दक्षता घ्यावी. इमारत बहुमजली असल्यास अंगणवाडीसाठी तळमजल्यावरील खोली द्यावी. अंगणवाडीला वर्गखोली देताना शाळेतील स्वयंपाकघर, स्वच्छतागृह, क्रीडांगण, पिण्याचे पाणी, क्रीडा साहित्य अशा सुविधांचा वापर अंगणवाडीतील बालकांसाठी करण्याची मुभा राहील. किरकोळ दुरुस्ती, बालकांच्या दृष्टीने अंतर्गत सजावट आणि व्यवस्था करण्यात महिला आणि बालविकास विभागाच्या यंत्रणेस अनुमती राहील. शाळेमध्ये वीज उपलब्ध नसल्यास अंगणवाडीला शाळेमार्फत वीज उपलब्ध करून द्यावी. जिल्हा परिषद शाळेत वर्ग खोली नसल्यास पण जागा उपलब्ध असल्यास अंगणवाडीची इमारत बांधण्यासाठी निश्चित केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करावा. स्वमालकीची इमारत जीर्ण अवस्थेत असलेल्या आणि बांधकाम प्रस्तावित नसलेल्या अंगणवाडीचाही नजीकच्या जिल्हा परिषद शाळेत स्थलांतर करता येईल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. महत्त्वाच्या पात्रता व अटी. अंगणवाडी मदतनीस पदासाठी किमान बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवाराने मराठी भाषा विषयासह परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. उच्च शिक्षण, पदवी, पदव्युत्तर घेतलेल्या उमेदवारांनी त्यांचे गुणपत्रक व प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक आहे. ज्या अंगणवाडी केंद्रात पन्नास टक्केहून अधिक मुले मराठी व्यतिरिक्त इतर भाषा बोलतात, त्या केंद्रासाठी संबंधित भाषेचे ज्ञान असलेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. किमान वय अठरा वर्ष, दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. कमाल वय पस्तीस वर्ष. विधवा उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा चाळीस वर्ष असेल. उमेदवार संबंधित महसुली गावातील ग्रामपंचायत नव्हे स्थायी रहिवासी असावा. अर्ज करताना स्थायी रहिवासी प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. उमेदवारास जास्तीत जास्त दोन ह्यात अपत्य असणे आवश्यक आहे. दोन ह्यात अपत्यापेक्षा जास्त असल्यास उमेदवार अयोग्य ठरेल. अर्जासोबतच लहान कुटुंब प्रमाणपत्र संलग्न करणे बंधनकारक आहे. उमेदवारांनी विहित नमुन्यात योग्यरित्या भरणे भरलेला अर्ज आवश्यक कागदपत्रांसह ठरलेल्या कालावधीत कार्यालयात सादर करावा. अर्धवट माहिती असलेले किंवा अपूर्ण अर्ज बाद करण्यात येतील. अर्ज कार्यालयीन वेळेत आणि निश्चित तारखेमध्ये स्वीकारले जातील. शासकीय सुट्टीच्या दिवशी अर्ज स्वीकारले जाणार नाही.
गुणांकन यादीच्या आधारे अंतिम निवड केली जाईल. अंतिम निकाल सरकारच्या निर्देशानुसार घेतला जाईल. निर्धारित कालावधी नंतर कोणत्याही अर्जातील दुरुस्त्या अथवा नवीन कागदपत्रे स्वीकारली जाणार नाही. निवड झाल्यास सध्या पंचायत राज संस्थेमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत पदावर कार्यरत असलेल्या उमेदवारांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल. भरती प्रक्रियेच्या दरम्यान राज्य आणि केंद्र सरकारच्या धोरणानुसार बदल किंवा सुधारणा करण्यास आल्यास ते उमेदवारांना लागू राहील. भरती प्रक्रियेदरम्यान काही अडचणी आल्यास अंतिम निर्णय शासन निर्देशानुसार घेतला जाईल. ही पदे फक्त मानधन तत्वावर असतील. या पदासाठी कोणतेही वेतन भत्ते किंवा निवृत्ती वेतन मिळणार नाही. बाल विकास विभाग प्रकल्प अधिकारी यांनी दिलेले अनुभव प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. एका उमेदवाराने फक्त एकच अर्ज भरावा. भरती प्रक्रियेतील रिक्त पदांमध्ये बदल होऊ शकतो. अर्जात चुकीची माहिती आढळल्यास अर्ज रद्द केला जाईल. विधवा आणि अनाथ उमेदवारांना सक्षम प्राधिकरणाचे दिलेले प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका भरती आवश्यक कागदपत्रे कोणती? राज्यातील अंगणवाडींमध्ये दहा हजार पदाची भरती. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह.